जालना जिल्ह्यामध्ये 1.5 एकरात आवळ्याच्या शेतीत उत्पन्न जास्त घेणाऱ्या महिला तुम्ही ठरल्या आणि त्याच्यात तुम्हाला पुरस्कारसुद्धा मिळाला आहे. काय सांगणार तुम्ही जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्या नळविरामध्ये आल्यामुळे?
जाफराबाद तालुक्यामध्ये आज 8 मार्च ह्या निमित्त मी आलेली आहे मोरे साहेबांच्या शेतावरती आणि इथं कार्यक्रम घेतला गेला महिला बचत गटांचा. तर मी एकच सांगू शकते महिलाला की आज 8 मार्चच्या निमित्त प्रत्येकाने एक निश्चय केला पाहिजे की आपण शेतीमालावर प्रक्रिया केली पाहिजे आणि प्रक्रिया करून स्वतःची मार्केटिंग स्वतः केली पाहिजे. जोपर्यंत शेतकरी कच्च्या मालापासून पक्का माल करीत नाही तोपर्यंत त्याची किंमत ठरवण्याची ताकद मात्र शेतकऱ्यात येत नाही. मग तुम्ही काही जर पिकवलं आणि मार्केटमध्ये नेऊन विकलं तर त्या शेतकऱ्याला बाजूला उभा राहावं लागतं आणि त्याचा मालाची किंमत व्यापारी ठरवतो. पण त्याच मालावर जर छोटी मोठी प्रक्रिया केली, स्वतः आपण जर मार्केटिंग केली तर त्याची किंमत ठरवण्याची ताकद मात्र आपल्यामध्ये येते. म्हणून आज जागतिक महिला दिनानिमित्त मी महिलांना एकच संदेश देऊ शकते की जास्तीत जास्त शेतकरी महिलांना उद्योजक झालं पाहिजे आणि उद्योजक होऊन सनी कच्च्या मालाला पक्क करण्यामध्ये आपण खूप मोठा भाग पाडलं पाहिजे आणि केला पाहिजे. हे करून आपण स्वतःची मार्केटिंग स्वतः केली पाहिजे. दुसरी गोष्ट, आज सुशिक्षित बेकार मुलं आहेत, मुली आहेत, बऱ्याच ठिकाणी आत्महत्या होतात की शेती परवडत नाही, शेती परवडत नाही. पण शेती परवडत नाही म्हणण्यापेक्षा शेती आपल्याला बिझनेस पद्धतीनं जर केली तर शेती परवडते. आपल्या आजोबाचं पोट भरलं, आपल्या भरलं, आपल्या लेकांचं भरतंय. शेतीला काळ्या आईला दोष द्यायचा नाही आहे. तिच्यातून काढलेले प्रोडक्टाची आपल्याला वेगळ्या पद्धतीनं मार्केटिंग करायची आणि तेच आम्ही दोघं पती पत्नी करतो. माझं नाव पण सीताबाई रामभाऊ मोहिते, राहणार सिंधी काळेगाव, तालुका जिल्हा जालना. आमची एक आवळा प्रक्रिया उद्योग आणि रोपवाटिका आहे. कधी कोणाला वाटलं या गोष्टीवरती कुठली शंका असेल तर प्रत्यक्ष तिथं या आणि बघा प्रत्यक्ष शेतामध्ये काय केलं जातं, काय पिकवलं जातं आणि ह्या पद्धतीनं सर्वांनी केलं पाहिजे.
नाही तुम्हाला.
आम्ही दोघं पती पत्नी सांप्रदायिक आहे आणि संत तुकडोजी महाराजांना म्हणलंय, कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताच चारपटीने घ्यावे. हे उदाहरण पद्धतीनं आम्ही कामाला लागलो आणि 2003मध्ये आम्ही आवळा प्रक्रिया उद्योगाकडे वळलो. गरज ही स्वतःची जननी असते म्हणून आम्हाला गरज होती आणि त्या पद्धतीनं आम्ही इकडं वळलो आणि आम्हाला यश चांगल्या पद्धतीनं मिळालं.
तर असं आहे.
200 रुपये भांडवलामध्ये 2003ला आवळा प्रक्रिया उद्योगाची सुरुवात केली आणि योग यायचे असल्यानंतर कसे येतात, जालना कृषी विज्ञान केंद्र इजो अण्णा बोराडे यांचं इथं आम्हाला प्रशिक्षण मिळालं आणि तिथं प्रशिक्षण घेऊन सनी आम्ही आवळा प्रक्रिया उद्योग चालू केला आणि त्या पद्धतीनं आजपर्यंत खूप चांगले दिवस आले आणि आज रोजी सगळ्यांना आवळा खायचे महत्त्वसुद्धा पटले. म्हणून आज बी आमची स्वतःची मार्केटिंग आम्ही स्वतः करतो, एजन्सी देतोय आणि ऑटोमॅटिक माणसाला दोन पैसे मिळाले की प्रत्येकाची तळमळ दोन पैशासाठीच असते आणि पैसे मिळाल्यानंतर सगळे काम करतात. म्हणून माझं सगळं कुटुंब याच्यामध्ये काम करतं.
काय असतं, ग्रामीण भागातल्या महिला बऱ्याच वेळेस म्हणतात, मला हे जमन का, मला हे येईल का, हे होईन का? मला नेहमी फोन येतात की ताई, आम्ही हा उद्योग टाकतोय, सक्सेस होईल का नाही? मी म्हणते, असे सक्सेस होईल बी तुम्हीच म्हणल्या, नाही बी तुम्हीच म्हणल्या, मी काय उत्तर देऊ? म्हणून आज मी सर्व महिलांना ठामपणे सांगते की तीन शब्द इंग्रजी बोला आणि ते कुठल्या देशाला जाऊ नये. मी कोणते शब्द बोलले ते पण सांगते की thank you, sorry, good morning. मी तीनच शब्दावर तीन देशाला दौरा केला आणि परत आले, काही अडचण आली नाही.
दिले लोकांसाठी.
आता हा पहिला हर्बल चहा आहे. हे चहा असा आहे की याला दूध पत्ती लागत नाही. ॲसिडिटी, आम्लीपित्त, कफ, सर्दी, खोकला कसा असेल तर हा चहा प्यायल्यानंतर जातो. याच्यामध्ये एका पाकिटामध्ये 100 कप चहा मिळतो. आमच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सीताबाई रामभाऊ मोहिते नावानं जर यूट्यूब चॅनल सर्च केलं तर त्याच्यावरती सगळी माहिती मिळते. ऑनलाईनसुद्धा पार्सल पाठवतोय आम्ही. दुसरा प्रोडक्ट आहे हर्बल कँडी, आवळ्याची कँडी. ही आवळा कँडी पचनक्रियासाठी सर्वांनाच माहिती आहे, कारण ॲसिडिटीसाठी, आम्लीपित्तासाठी, पचनक्रियासाठी सर्वात जास्त आवळा कँडी चालते. त्यानंतर शॅम्पू प्रमाणात वापरला तर चांगला आहे. त्याचा अतिवापर झाल्यामुळे केस गळणं थांबा, केस खूप गळायला लागले, म्हणून आम्ही शिकाकाई आणि आवळा पावडर काढलं. यांनी केस गळणं थांबतात, कोंडा जातो, केस मोकळे आणि मुलायम होतात. हे एक प्रोडक्ट आम्ही स्वतःचं काढलं. त्यानंतर हा आवळा सुपारी शुगरवाल्यांसाठी खूप चांगली, तर ही आवळा सुपारी पण काढली. त्यानंतर हा मसाला चहा आहे. हे चहा दुधाच्या चहात टाकला तर चहा एकदम घट्ट, स्वादिष्ट, चविष्ट होतो. हा मसाला चहा. हा त्रिफळा चूर्ण आहे. त्रिफळा चूर्ण हेरडा, बेरडा आणि आवळा तीन फळांचं चूर्ण मिक्स करून तयार केलेलं आहे. हे पोट साफ राहण्यासाठी, गुडघे सांधे दुखतात त्याच्यासाठी सर्वात जास्त व्हिटॅमिन सी, क जीवनसत्व शरीरामध्ये जास्तीत जास्त मिळतं. त्यानंतर असे हर्बल हा हर्बल असे एकूण 14 प्रोडक्ट आहेत आपले. पण इथं आम्ही काही गोष्टी आणल्या नाही आहे, कारण सगळेच प्रोडक्ट इथं आणू शकत नाही. दोन बॅगा भरून आणल्या. आणि माझी मार्केटिंग अशी असते की माझ्या महिन्यामध्ये 10 ते 15 व्याख्यानं असतात. मी कॉलेजच्या मुलाला मॅनेजमेंट काय असतं त्याच्यावरती शिकवते, BSc ॲग्रीवाल्या मुलांना, इंजिनिअरिंगच्या मुलाला, बचत गटांच्या महिलांना मार्केटिंग कशी केली पाहिजे त्याच्यावर माझे प्रशिक्षण असतात. आणि घरामध्ये, कुटुंबामध्ये कसं वावरलं पाहिजे याच्यावर सुद्धा प्रशिक्षण असतात. सरपंचाला सुद्धा मी KVT म्हणून सनी चांगले उत्कृष्ट सरपंच कसे घडले पाहिजे, गाव कसं घडलं पाहिजे त्याच्यावरती माझे व्याख्यानं असतात. सेंद्रिय शेती केली पाहिजे याच्यावरती माझे व्याख्यान असतात. पर्यावरणाचं संरक्षण केलं पाहिजे याच्यावरती पण माझं व्याख्यान असते. अशा सर्व पद्धतीनं मी महाराष्ट्रभर व्याख्यान देत असते.
बरं, आपलं शिक्षण काही नाही म्हणता आणि एवढं कसं तुम्ही रेटल्या जाते?
हां, ही मला पण सांगता येत नाही कुठली दैवशक्ती येतं, मला बी नाही कळणार ही कसं आहे तर. पण कुठल्या विषयावरती बऱ्याच ठिकाणी असं घडतं की एखादा वक्ता आला नाही आणि मी तिथं हजर असेल तर प्रत्येकजण म्हणतं, आज सीताताई हजर आहे, जरी वक्ता आला नाही तर सीताताईला इसे द्याला की त्या विषयावरती बोलतात. कुठली दैवशक्ती मला माहीत नाही, कुठल्या सरस्वतीने माझ्या जिभेवरती वारसा आहे म्हणून मला काही कळत नाही. पण उभा राहिल्यानंतर जे विषय द्याला त्या विषयावरती मी एक तास बोलू शकते.
महिला दिनी तुम्ही जनतेला आणि महिलाला काय सांगणार?
महिला दिनानिमित्त मी जनतेला आणि महिलांना एकच सांगल की आज महिला जास्त सुरक्षित, आपण जे महिला दिन साजरा करतो, पण हे महिला दिन साजरा करण्याच्या मागचा हेतू सर्वांचा आहे की महिला दिन म्हणजे खूप चांगला दिवस, पण चांगला दिवस असा येईल की ज्या दिवशी ह्या वाईट घटना घडणं बंद होत्याल आणि खरंच आमची महिला सुरक्षित राहील, त्याला खरा महिला दिन मानला जाईल. आज रोजी महिला सुरक्षित नाही आहे, म्हणून महिला सुरक्षित होण्यासाठी मुलींना सुद्धा प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला सुद्धा कराटे शिकले गेले पाहिजे. जिल्हा परिषद शाळेला सुद्धा मुलीला पट्टा चालायचा शिकवला गेला पाहिजे. जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा हे सगळं शिक्षण दिलं गेलं पाहिजे, कारण खरी गरज ग्रामीण भागातल्या मुलीला हे सगळ्या शिक्षणाची आहे. आणि ही गरज मुलींसाठी आज महिला दिनानिमित्त मी हे सगळ्यांना सांगू शकते की आज हे सगळं शिक्षण ग्रामीण भागात मिळालं पाहिजे, गोरगरिबांच्या वाडी वस्तीवरल्या मुलीला सुद्धा मिळालं पाहिजे आणि मुलगी सक्षम झाली पाहिजे.
या प्रोडक्टमधून काय काय फायदा आहे?
ह्या प्रोडक्टमधून ॲसिडिटी, रक्तशुद्धीकरण, पोटाचे विकार, पोट साफ राहणे, हाडांची मजबूती, सर्वात जास्त व्हिटॅमिन सी मिळणारा आवळा प्रोडक्ट आहे. क जीवनसत्व सर्वात जास्त मिळतं आणि आवळ्यामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन.